आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी या दोन वर्गाच्या वार्षिक परीक्षेसंदर्भात ज्या सुधारित सूचना आहे त्या सूचनांना अनुसरून आहे. यासोबतच इयत्ता तिसरी, इयत्ता चौथी, इयत्ता सहावी आणि इयत्ता सातवीच्या संदर्भात सुद्धा विषय शिक्षकांसाठी काही महत्त्वाच्या सूचना या पत्रात दिलेल्या आहे, त्याही आपण जाणून घेणार आहोत. इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवी या दोन वर्गांच्या संकलित मूल्यमापनाच्या तारखेत हा बदल झालेला आहे. त्याचं सुधारित वेळापत्रक काय आहे ते आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहेत. त्यासोबतच शिक्षकांना प्रश्नपत्रिका आणि उत्तरसूचीसुद्धा मिळणार आहे, अर्थात इयत्ता पाचवी आणि आठवीच्या संदर्भात ते वेळापत्रक, ते विषय हे कोणते आहेत ते आज आपण जाणून घेऊया. याशिवाय इयत्ता तिसरी, चौथी, सहावी आणि सातवी या वर्गाच्या काही विषयांच्या प्रश्नपत्रिका त्या त्या विषय शिक्षकांना तयार करावयाच्या आहेत. ते विषय कोणते तेही आपण या पत्राच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक बातम्या जर आपल्याला जाणून घ्यावयाच्या असेल तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण हे पत्र जाणून घेऊया. हे पत्र आहे पंचवीस मार्च दोन हजार चोवीस. महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग जो आहे त्या विभागाच्या राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं हे अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे. वर्ग शिक्षक आणि विषय शिक्षक इयत्ता तिसरी ते इयत्ता आठवीपर्यंत सर्वांसाठीचे पत्र महत्त्वाचं ठरते. हे पत्र माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक तसेच माननीय शिक्षणाधिकारी बृहन्मुंबई मनपा, माननीय शिक्षण निरीक्षक मुंबई अर्थात उत्तर क्षेत्र, दक्षिण क्षेत्र आणि पश्चिम क्षेत्र आणि माननीय प्रशासन अधिकारी मनपा, नपा आणि नगर परिषद नगरपालिका या सर्व महत्त्वाच्या अधिकाऱ्यांना पाठविलेला आहे. पत्राचा विषय आहे नियतकालिक मूल्यांकन अर्थात पॅट अंतर्गत संकलित मूल्यमापन चाचणी दोन आणि इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी वार्षिक परीक्षेसंदर्भात सुधारित सूचना देण्याबाबतचे हे महत्त्वाचं विषय असणारं हे पत्र आहे. आणि या पत्राचे दोन महत्त्वाचे संदर्भ आहे. पहिला संदर्भ आहे दिनांक सात बारा दोन हजार तेवीस आणि दुसरा संदर्भ आहे तो सात तीन दोन हजार चोवीस. या दोन संदर्भाला अनुसरून विषयाच्या नुसार हे पत्र काय आहे ते आता आपण सविस्तरपणे व्यवस्थित जाणून घेऊया.
उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक दोन अन्वये नियतकालिक मूल्यांकन चाचणी अर्थात पॅट संकलित मूल्यमापन दोन व इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी वार्षिक परीक्षेच्या आयोजनाच्या संदर्भात सविस्तर सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्या अनुषंगाने सदर परीक्षांच्या बाबतीत अधिक स्पष्टीकरणासाठी सविस्तर सूचना खालीलप्रमाणे आहेत. त्या सूचना कोणत्या आहेत ते लक्षात घ्या. नियतकालिक मूल्यांकन अंतर्गत संकलित मूल्यमापन दोनच्या सूचना. नियतकालिक मूल्यांकन अंतर्गत संकलित मूल्यमापन दोन द्वारे शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि खाजगी अनुदानित शाळेतील इयत्ता तिसरी ते इयत्ता आठवीच्या सर्व विद्यार्थ्यांची प्रथम भाषा गणित व इंग्रजी या विषयांची दहा माध्यमात चाचणी घेण्यात येणार आहे. यासाठी राज्यस्तरावरून प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका व उत्तरसूची पुरविण्यात येणार आहे. या ठिकाणी लक्षात घ्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आणि खाजगी अनुदानित शाळा या शाळेंच्या संदर्भातली सूचना आहे. तिसरीपासून आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांची त्यांची प्रथम भाषा गणित आणि इंग्रजी अशा तीन विषयाच्या प्रश्नपत्रिका ज्या आहे आणि त्याच्या उत्तरपत्रिका आणि उत्तरसूची या राज्य स्तरावरून देण्यात येत आहे. शाळा पुन्हा लक्षात घ्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आणि खाजगी अनुदानित शाळा. दुसरा भाग काय तो पहा. संदर्भ क्रमांक दोन नुसार दिनांक दोन चार दोन हजार चोवीस ते चार चार दोन हजार चोवीस या कालावधीत संकलित मूल्यमापन दोन घेण्याचे नियोजन कळविण्यात आलेले होते. परंतु काही तांत्रिक कारणास्तव सदर संकलित मूल्यमापन दोन ही दिनांक चार चार दोन हजार चोवीस ते सहा चार दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये घेण्यात यावी. त्याचा सविस्तर तपशील पुढील प्रमाणे आहे. संकलित मूल्यमापन दोन जे आहे ते वरील तीन विषयांच्या संदर्भात त्यांच्या कालावधीत झालेला बदल लक्षात घ्या. चार एप्रिल ते सहा एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत अशा प्रकारच्या हे संकलित मूल्यमापन दोनच्या संदर्भातल्या विषयाला अनुसरून वेळापत्रक असणार आहे. आता वेळापत्रक काय आहे ते लक्षात घ्या. प्रथम भाषा सर्व माध्यमांसाठी चार चार दोन हजार चोवीस या तारखेला त्यांचा पेपर होईल. गणितासाठी पाच चार दोन हजार चोवीसला होईल आणि इंग्रजीसाठी सहा चार दोन हजार चोवीसला त्यांचा पेपर असेल.
तिसरी चौथीची वेळ आठ ते साडेनऊ, पाचवी सहावीची वेळ आठ ते नऊ पंचेचाळीस आणि सातवी आठवीची वेळ आठ ते दहा वाजेपर्यंत अशा प्रकारच्या सकाळच्या सत्रातल्या या वेळा आहेत, ते आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं. अन्य काही महत्त्वाच्या सूचना त्याही लक्षात घ्या. इयत्ता तिसरी, इयत्ता चौथी, इयत्ता सातवी आणि इयत्ता सहावी या इयत्तांना प्रथम भाषा, गणित व इंग्रजी हे विषय सोडून इतर विषयांच्या संकलित मूल्यमापन दोनच्या प्रश्नपत्रिका वर्ग अथवा विषय शिक्षकांनी स्वतः तयार करून नियमानुसार आपल्या शाळेपुरते परीक्षा घेण्याचे नियोजन करावे. वेळापत्रकात दिलेल्या वेळेत शाळेच्या स्थानिक गरजेनुसार बदल करता येईल, परंतु दिनांक, विषय व इतर बाबतीत बदल करण्यात येऊ नयेत. संकलित मूल्यमापन दोन अंमलबजावणी संदर्भात संदर्भ क्रमांक दोन नुसार सविस्तर सूचना देण्यात आल्या आहेत, त्याप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. या ठिकाणी तिसरी, चौथी, सहावी, सातवीचे तीन विषय सोडून प्रथम भाषा, गणित आणि इंग्रजी उरलेल्या विषयांच्या ज्या प्रश्नपत्रिका आहे त्या प्रश्नपत्रिका विषय शिक्षकांनी अथवा वर्ग शिक्षकांनी स्वतः तयार करून नियमानुसार त्याचं नियोजन करावयाचं आहे. हा महत्त्वाचा जो भाग आहे तो लक्षात घ्यायचा आहे. नंतर पाचवी आणि आठवीच्या संदर्भातल्या वार्षिक परीक्षा संदर्भात काय म्हटलं ते लक्षात घ्या. संदर्भ क्रमांक एकच्या शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी करिता शिक्षकांनी स्वतः शालेय स्तरावर प्रश्नपत्रिकांची निर्मिती करून सर्व विषयांची वार्षिक परीक्षा एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात घेण्याचे नियोजन करावे. तसेच पुनर्परीक्षा व निकालासंदर्भात कार्यवाही करावी. अर्थात या ठिकाणी पाचवी आणि आठवीच्या अनुषंगाने ह्या महत्त्वाच्या सूचना आहेत. त्यासोबतच त्यांची जी वार्षिक परीक्षा आहे ती एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात घेण्याचं नियोजन करावं असं सुद्धा म्हटलेलं आहे. पुनर्परीक्षा व निकालासंदर्भात सुद्धा कार्यवाही करावी हे वाक्य मात्र त्या त्या वर्गाच्या वर्ग शिक्षकांनी लक्षात घेण्याची नितांत आवश्यकता आहे. पुनर्परीक्षा आणि निकाल. पुढे काय म्हटलं ते पहा. याकरिता राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या संकेतस्थळावर देण्यात आलेल्या नमुन्याप्रमाणे प्रश्नपत्रिका तयार कराव्यात व वार्षिक परीक्षा घेण्यात यावी. यासाठी राज्य स्तरावरून प्रश्नपत्रिका पुरवण्यात येणार नाहीत याची नोंद घ्यावी. राज्य स्तरावरून कोणत्या प्रश्नपत्रिका पुरवण्यात येणार आहे ते लक्षात घ्या आणि कोणत्या पुरवण्यात येणार नाहीत त्याही लक्षात घ्यावी लागेल. मात्र ज्या प्रश्नपत्रिका विषय शिक्षकांना आपल्या स्थानिक लेव्हलला तयार करायच्या आहे त्यांच्यासाठी नमुना प्रश्नपत्रिका या तयार करण्यात आलेल्या आहेत.
त्या आपल्याला राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या संकेतस्थळावर देण्यात आलेल्या आहेत. त्या नमुना प्रश्नपत्रिका ह्या नमुन्याप्रमाणे तयार करण्याची आवश्यकता आहे आणि त्यानुसार वार्षिक परीक्षा ही आपल्याला घ्यावी लागेल. पुढचा महत्त्वाचा मुद्दा काय आहे तो पाहूया. इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी या वर्गांना पॅट अंतर्गत उपरोल्लेखित तक्त्याप्रमाणे तीन विषयांची संकलित मूल्यमापन दोन व शासन निर्णयानुसार या तीन विषयासह सर्व विषयांची वार्षिक परीक्षा या दोन्ही परीक्षा स्वतंत्रपणे घेणे बंधनकारक आहे. ज्या शाळांना शासनामार्फत घेण्यात येणारी पॅट तीन लागू नाही त्यांनी फक्त सर्व विषयांच्या वार्षिक परीक्षेचे नियोजन विहित प्रक्रियेने करावयाचे आहे. हा पाचवा मुद्दा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे, म्हणून हे पत्र व्यवस्थित वाचा, त्याचा अर्थ काय आहे तो स्पष्ट करा आणि तशा प्रकारे परीक्षांचं नियोजन दिलेल्या वेळापत्रकानुसार करावी ही अपेक्षा आहे. असं अत्यंत महत्त्वाचं पत्र माननीय सहसंचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. असं महत्त्वाचं पत्र आहे, ते आपण सर्वांनी ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.